मंडळी, ही माझ्या पाठी जी वास्तू उभी राहतीये ती नेमकी काय आहे, आम्ही इथे काय बांधतोय, ते काम किती पूर्ण झालंय, कशासाठी उभारली जाते ती वास्तू, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि इथे जे काम होणार आहे त्याच्यासाठी मला जी टीम लागणार आहे ती तुमच्याचपैकी कोणीतरी असू शकते. कॉन्टेंट क्रिएशन जर्नीमध्ये जर तुम्हाला जॉब हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आतमध्ये काम कितपत पूर्ण झालंय, का आम्ही हे करतोय, सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही उभारतोय YouTube studio. इथून जिना आहे वरती जाण्यासाठी आणि हा आहे आपला मेन डोअर. चला आज जाऊया. तर हे जे तुम्हाला समोर जागा दिसतीये तिथे असेल ऑफिस. एवढ्या जागेत काय करणार आहोत ते हळूहळू क्लिअर होईल. आणि हे इकडे असणार आहे किचन. ही आणखी एक खोली इथे पण काढलेली आहे. काम सुरू आहे अजून इथे पण. आणि खूप सारे छोटे छोटे डॉगी होते आत्तापर्यंत आशीर्वाद द्यायला, आहेत अजून पण छोटू छोटू डॉगी. आणि ही पण इकडे अजून एक रूम. सध्या तरी एवढं काम पूर्ण झालंय. आता पुढे बघूया कसं काय होतंय. आपल्या चॅनलसोबत जोडलेले राहा, मला Instagramवर फॉलो करा, YouTubeवर सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासोबत नाही शेअर करणार तर कोणासोबत करणार. लग्नानंतर काही महिन्यातच ज्यावेळेला मी माझी लेक्चररची नोकरी सोडली आणि यूट्यूबमध्येच मी फुल टाईम करिअर करणार हे ठरवलं, तेव्हापासूनच मला ही गोष्ट कळायला लागली होती की मला कामासाठी स्वतःची एक वेगळी जागा हवी. कुमारचा आणि माझा बऱ्याच वेळेला विषय पण झाला की आमचं सासरी जिथे घर आहे, जे आमचं कुंपण आहे, बरीच जागा आहे ना, तर तिथे कुठेतरी आपण माझ्यासाठी एक छोटंसं ऑफिस काहीतरी सेटअप करूया, किंवा मग आमच्या घरातच पत्रा आहे तर रूमच्या शेजारी पत्रा थोडा किंवा तिथे काहीतरी सरफेस खाली एक्सटेंड करून त्याच्यावर आपण स्टुडिओ उभारूया, किंवा खाली जिन्याच्या इथे जिना चढताना जिन्याखाली थोडी जागा आहे तिथे काहीतरी डोकं चालवून छोटंसं ऑफिस टाईप करूया. असं बऱ्याच वेळा विषय झाला, पण ते काही सक्सेस नाही होऊ शकलं. शेवटी इथे या ठिकाणी माझ्या माहेरी आमची थोडीशी जागा होती गावामध्ये, तर तिथे आपला स्टुडिओ आता उभा राहतोय. ही जागा कैक वर्ष पडून होती. अलीकडे गेल्या एखाद दोन वर्षापासून आई आमच्या पाठी लागलेली की इथे आपण काहीतरी करूया, काहीतरी करूया. पहिलं ठरलेलं की झाडं लावूया, पण नंतर म्हटलं की आपण इथे भाडोत्र्यांसाठी खोल्या काढू, तर जशा वरती 3 आहेत तशाच खाली 3 काढणार होतो. मला यूट्यूबमध्ये मदत व्हावी, शूटिंगसाठी असेल, बाकी कामांसाठी असेल, म्हणून मी मध्ये प्रांजलीला आणि सानिकाला हायर केलेलं. पण त्या दोघी पण त्यांच्या त्यांच्या प्रवासाला निघून गेल्या. प्रांजली तिच्या पुढच्या BEच्या शिक्षणासाठी गेली आणि सानिकाने मेकअप क्लास केल्यामुळे तिला मेकअप ऑर्डर्स मिळायला लागल्या, तर ती तिकडे गेली. त्या दोघीही मुली होत्या, त्यामुळे त्या आमच्या बेडरूममधून काम करायच्या. आम्ही सगळ्या आमच्या बेडरूममधूनच यूट्यूबचं एडिटिंग, अपलोडिंग असं सगळं करायचो.
पण त्या बेडरूममध्ये असल्यामुळे कुमारचा रूममधला वावर रेस्ट्रिक्ट व्हायचा ना, म्हणजे कधीतरी तो दुपारी घरी आहे, त्याला आराम करायचा आहे, पण तो बेडरूममध्ये झोपू शकत नाही किंवा त्याला चेंज करायचं आहे, तर मग ह्यांना पहिले सांगायला लागायचं की तुम्ही बाहेर जा प्लीज, आणि मग कुमार पटकन चेंज करायचा. तर अशी थोडी इन्कन्व्हिनियन्स व्हायची. तर हळूहळू या गोष्टी क्लिअर व्हायला लागल्या की मला स्वतःसाठी डेडिकेटेड कामाची जागा हवी, जिथे मी असेन आणि टीम पण असेल आणि टीमला बसायला जागा असेल व्यवस्थित, त्यांची डेडिकेटेड. माझ्याकडे जी काही संसाधनं, सोयीसुविधा, परिस्थिती जी काही होती त्याच्या बेसिसवर मी इथपर्यंत आले. आता आपले 1.5 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर्स गेलेले आहेत, चॅनल छान ग्रो झालं आहे. ह्याच्या आधीचं पण जे माझं चॅनल होतं मी Samruddhi पहिलं चॅनल, ते 80,000 सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचलं होतं. ते सोडून मी हे नवीन wow samruddhi channel सुरू केलं आणि त्याला पण तुम्ही खूप सपोर्ट केला. आत्तापर्यंत जे होतं त्याच्या सकट मी ग्रो झाले. पण जर इथून पुढे सुद्धा आणखी काही स्वप्न असतील आणि त्याच्यासाठी झटायचं असेल तर तसा सेटअप पाहिजे, टीम पाहिजे. मी एकटीच नाही करू शकत आहे, त्याच्यासाठीच हे सगळं सुरू आहे. आणि कसं आहे, शेवटी ते घर आहे, माझं सासर घर आहे, त्याच्यामुळे तिथे कधीतरी टीव्हीचा आवाज, कधीतरी पाहुणे रावळ्यांची ये जा, कधीतरी भांड्यांचा आवाज, माणसांचा वावर, त्यांचा संभाषण, हे सगळं आलं. सून म्हणून माझ्या जबाबदाऱ्या आल्या, कर्तव्य आली, ते मी करते आणि मला करत राहायचं आहे. पण मला असं वाटतं की ते वेगळं असावं, ते वेगळं असावं आणि माझी कामाची जागा वेगळी असावी, डेडिकेटेड. प्रकर्षाने जाणवायला लागलं हळूहळू, म्हणून तशी जागा आम्ही शोधायला सुरुवात केली. पण अलिबागमध्ये सध्या जागांचा रेट एकदम स्काय रॉकेटला पोहोचलेला आहे. रेंटवर पण आम्ही शोधायचा प्रयत्न केला, पण मग नंतर काय विचार आला की आता आपण यूट्यूबमध्ये आहोत, त्याच्यामुळे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी सेटअप हवा. मग तो सेटअप आपण दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीमध्ये का करा आपली असताना. आणि तसंही इथे सुरू झाले होते, ही जागा आम्ही इथे काम करायला सुरू झालं होतं. मग आम्ही विचार केला की आपण इथेच करूया, जो काही खर्च करायचा आहे, जे काही एफर्ट्स टाकायचे आहे ते आपल्या स्वतःच्या जागेत टाकूया. अरू माझं लेकरू लहान आहे, आत्ता 2.5 वर्षाचं झालं आहे. आत्तापर्यंत त्याला 100% मम्मा लागायची, दुसरं कोणी नको, नकोच असायचं. आजीकडे नाही जाणार, बाबांकडे नाही जाणार, डॅडाकडे पण नाही जाणार, मम्मा म्हणजे मम्मा. अजूनही त्याला मम्मा लागते, पण आता जरा तो रमतो माझ्याशिवाय, त्याच्यामुळे मी थोडी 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 जास्तीत जास्त माझ्या करिअरकडे परत लक्ष द्यायला सुरुवात करते. छोट्या बाळांना मम्मा लागते, तर अरू माझ्याचकडे असायचा. तो जेव्हा दुसऱ्या कोणाकडे तरी खेळायला जाईल तो वेळ मला मिळायचा की ज्याच्यामध्ये मी माझं यूट्यूबचं एडिटिंग आणि सगळं करू शकायचे. स्क्रिप्ट रायटिंग असेल, अपलोड करण्याच्या काही गोष्टी असतील, त्या सगळ्या. पण मग ते कसं व्हायचं की तो छान सगळ्यांसोबत खेळतोय आणि मी कामच करते, मग मी त्यांच्यात इन्व्हॉल्वच नाही होऊ शकायचे. मलाही हवं आहे की मी घरी असताना घरचीच कामं करावी आणि कामाच्या जागी असताना कामच करावं. घरी असताना माझी इन्व्हॉल्वमेंट त्यांच्यामध्ये, माझ्या घरच्या माणसांमध्ये असावी, वाढावी असं मला जेन्युअनली वाटतं. म्हणून ही जागा उभी राहते जिथे कामच असेल आणि घरी गेल्यावर घर, घरची कामं, घरची माणसं असं असेल. माझ्याकडे घर आहे, माझ्याकडे काम आहे, कामासाठी जागा नाही आहे, ती उभारती आहे. Thanks to my आई, जिच्या मेंटल आणि फायनान्शियल सपोर्टमुळे ही वास्तू उभी राहते आहे. Thanks to my आई आणि काक्या, <laughs> ज्या आरूला मस्त सांभाळतात मी नसताना, माझी उणीव नाही भासू देत आणि तो मस्त रमतो. आणि thanks to my सासू आई, की त्यांची ना काय कटकट नाही आहे माझ्या पाठी, म्हणजे तू जेवण करूनच बाहेर पड का तू घर साफ करूनच बाहेर पड, वाडीचं बघ, शेतीचं बघ. माझी जबाबदारी ओळखून मी मला जसं जमेल, जेव्हा जमेल, जितकं जमेल तितकं घरकाम उरकते. कधी फायनान्शियली किंवा कधी दुसऱ्या कुठल्या पद्धतीने माझं माझ्या घरासाठीचं योगदान मी देते आणि आई त्याच्यात समाधानी असतात, कटकट नाही करत माझ्या पाठी. Thanks to my नवरा, जो हे उभारतोय, कारण की तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, त्याला यातलं सगळं कळतं, त्यामुळे ते काय माझ्या डोक्याला त्रास नाही आहे, तर तो सगळं बघतो. हे डिझायनिंग मी करते आहे, म्हणजे तसंही आम्ही जुगाडूच काम केलं आहे, कारण की पहिले आम्ही इथे खोल्या भाडोत्र्यांसाठी उभारणार होतो ना, तर मग ते जे स्ट्रक्चर जे ऑलरेडी उभं राहिलं आहे त्याच्यात काय बदल करू शकतो, काय डोकं चालवू शकतो, त्याच्यामुळे थोडीफार आम्हाला फोडाफोड पण करायला लागली, डोकं चालवायला लागलं, पण सुरू आहे. तर साधारण डिझायनिंग माझ्या डोक्याचं आहे. साहिलकडून मी टिप्स घेते आहे, माझ्या भावाकडून, कारण की तो आर्किटेक्ट आहे, तर तो मदत करतोय थोडं प्लॅन वगैरे करून द्यायला. आणि हे कसं करून घ्यायचं त्यांच्याकडनं ते सगळं नवरा बघतोय माझा, तो इथे उभा असतो, त्याचं ते कामच आहे म्हणून त्याला त्याच्यात हातखंडा आहे, तर टेन्शन नाही त्या गोष्टीत. आता मी शोधतीये टीम. जर तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशन या क्षेत्रामध्ये काम करायची इच्छा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये हा स्टुडिओ उभा राहतोय. व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ शूटिंग, ज्यांच्या रायटिंग स्किल्स चांगले आहेत, म्हणजे चांगलं लिहिता येतं, लिहिता म्हणजे हस्ताक्षर नाही, विचार पटकन सुचतात, असं काहीतरी छान लिहिता ज्याला येतं, रायटिंग स्किल्स चांगले आहेत, कम्युनिकेशन स्किल्स ज्यांचे चांगले आहेत, किंवा ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स झालेला आहे किंवा त्यातलं कळतं, त्याच्यात इंटरेस्ट आहे, तर तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या किचनमध्ये सुद्धा कामासाठी ताई हव्या आहेत ज्यांच्या हाताला छान चव असेल. स्टुडिओ मॅनेज करण्यासाठी म्हणजे साफसफाई असेल किंवा लादी पुसणं असेल तर अशा गोष्टींसाठी सुद्धा हव्या आहेत ताई. अशा काही स्किल्स जर तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये काम हवं आहे, तुम्हाला या ठिकाणी येऊन जसं आपण ऑफिसमध्ये काम करतो 9 to 5, तसं जर जॉब तुम्हाला इथे करायचा असेल तर तुम्ही मला मेल करायचा आहे wowsamruddhi@gmail.com. मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर पण देऊ शकते, पण नाही देत आहे, कारण की जर तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये काम करायचं आहे तर बेसिक मेल कसा करायचा आहे तर तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहा, त्या मेलमध्ये इंग्रजीमध्ये लिहा, नॉर्मल मराठीत लिहिलं की ताई आम्हाला काम शिकायचं आहे किंवा काम करायचं आहे, आम्ही अलिबागमधून ह्या या ठिकाणचे आहोत, आम्ही 9 to 5 job करायला तयार आहोत. तुमचे काही जे काही कोर्सेस जर झाले असतील वेल अँड गुड, तर त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही सर्टिफिकेट्सचे पाठवू शकता किंवा मला सांगू शकता ॲटलिस्ट की आमचा हा हा कोर्स झाला आहे किंवा ह्यातलं आम्हाला आवडतं करायला किंवा मी हे करू शकतो जे मला उपयोगी पडेल असं तुम्हाला वाटतं. तर तुम्हाला wowsamruddhi@gmail.com या मेल IDवर मला मेल करायचा आहे आणि त्या मेलचं हेडिंग टायटल तुम्हाला द्यायचं आहे जॉब एन्क्वायरी अलिबाग, खाली तुमचं नाव आणि फोन नंबर, असा मेल मला तुम्हाला करायचा आहे. या सगळ्या स्किल्स तुम्हाला येत असतील, सगळ्या नाही, यातले काही काही येत असतील, तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. येत नसतील समजा तर ते शिकवणं माझं काम आहे, पण मेल करणं तुमचं काम आहे. तुम्ही जर मैत्रिणी मैत्रिणी असाल, 4-5 जणी एकत्र आणि तुम्हाला सगळ्यांना एका ठिकाणी जॉब करायचा आहे, तुम्हाला ह्या क्षेत्रात आवडतं, तर मला कॉन्टॅक्ट करा. आपण बघूया कसं काय करता येतं आहे. Thanks to my viewers, my subscribers जे अगदी पहिल्या दिवसापासून माझ्याशी जोडलेले आहेत. Thank you so much. तुम्ही सगळ्याच जणी, सगळेजणं जे छान छान कमेंट्स करता, मला सपोर्ट करता, मोटिवेट करता, खूप खूप thank you. जर तुम्ही नसतात तर इथे मी आज नसते. खूप आभार. बाकी सगळ्यांनी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, माझ्याशी जोडलेले राहा. स्टुडिओचं काम जसं पूर्ण होईल तसे तसे अपडेट्स मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि ज्यांना या क्षेत्रात काम करायचं आहे त्यांनी मला wowsamruddhi@gmail.comवर जॉब इन्क्वायरी अलिबाग या टायटल किंवा हेडिंगने मेल करायचं आहे. Thank you. पुन्हा भेटू लवकर. टाटा, काळजी घ्या.